नमस्कार मंडळी, आज आपण नागपंचमी स्पेशल मस्त अशा ज्वारीच्या लाह्या बघणार आहे. ज्वारीच्या लाह्या खायला सुद्धा छान असतात आणि पचायलाही हलक्या असतात, त्यामुळेच पावसाळ्यात या आवर्जून केल्या जातात. तर फक्त नागपंचमीलाच नाही तर आपण इतर वेळी देखील या लाह्या खाऊ शकतो. वजन कमी करायचं असेल किंवा डायबिटीज असेल तर आपण चारच्या वेळेला नाश्ता म्हणून या लाह्या खाऊ शकतो. चला तर मग आपण लाह्या बनवूया. तर इथे ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारी घेतलेला आहे. आपली रेग्युलर ज्वारीची भाकरी करतो ना तीच ज्वारी आहे छोटीशी. लाह्या करण्यासाठी वेगळी ज्वारीसुद्धा मिळते, पण आपण आत्ता आहे तीच आपण नॉर्मल जी ज्वारी वापरतो त्यानेच आपण लाह्या बनवणार आहे. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि एका भांड्यामध्ये दोन वाटी पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये उकळत आलं की त्याच्यामध्ये ही ज्वारी घालून घ्यायची आणि अगदी किंचित असं मीठ घालून घ्यायचं. आणि ही ज्वारी एक ते दोन मिनिट फक्त आपण उकळून घ्यायची आहे. आणि दोन मिनटं उकळलं की त्याच्या गॅस बंद करून त्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटे ज्वारी आहे ती अशीच फुलून घ्यायची. आता दहा मिनिटानंतर मी याच्यातलं वरचं पाणी काढून टाकलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये ज्वारीमध्ये असणारा कचरा वरती वरती येतोय. आणि एका जाळीमध्ये अशी ही ज्वारी आहे ती नितळून घ्यायची आणि दहा मिनिटे असेच पाणी नितळून ठेवायचं. त्याच्यानंतर आपण इथे एक सुती कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती ही ज्वारी आहे ती ओतायची आणि या कपड्यानेच थोडीशी पुसून घ्यायची, म्हणजे याच्यातला वरती जो ओलसरपणा आहे तो निघून जायला मदत होईल. आणि हे पुसून घेतल्यानंतर जर आपल्याला वेळ असेल तर रात्रभर देखील आपण असंच कपड्यावरती ठेवून सुकवू शकतो किंवा मग एक ते दोन तास फॅनखाली देखील देखील आपण ही ज्वारी आहे ती सुकवून घेऊ शकतो. तर मी इथे अशीच दोन तास फॅनखाली ही ज्वारी आहे ती मस्त अशी सुकवून घेतलेली आहे. तर आता याच्या लाह्या आपण करून घेऊया. तरी मी इथे जाड अशी बुडाची कढई घेतलेली आहे. सुरुवातीला कढई आहे ती चांगली तापवून घ्यायची, म्हणजेच आपल्या लाह्या आहेत ते लवकर छान अशा भाजल्या जातात. तर इथे सुरुवातीला कढई तापवून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये मूठ भरून ज्वारी टाकलेली आहे आणि अशी सुती कपड्याने आपण त्याला फिरवून फिरवून अशी भाजून घ्यायची आहे दोन मिनटं. आणि त्याच्यानंतर मग तडतड असा आवाज यायला लागला की त्याच्यावरती झाकण ठेवून आपण ते लाह्या इथे फुलवून घ्यायच्या. झाकण नाही ठेवलं तर लाह्या इथे सगळ्या उडून बाजूला पडतील, त्यामुळे त्याच्यावरती झाकण ठेवायचं. तर अशाच मीडियम गॅसवरती सगळ्या लाह्या आहेत त्या आपण करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती छान फुलासारख्या अगदी लाह्या फुलल्या जातात आणि हे बघतानाच त्याचा आवाज एवढा छान वाटतो ना.
मला आठवते आम्ही लहान असताना माझी आई, आजी आहे ते अशा पद्धतीने लाह्या करून द्यायच्या नागपंचमीला आणि आम्ही त्या कपड्याच्या झोळीमध्ये घेऊन असं देवाला जायचो. आता थोडंसं हे सगळं आपली भारतीय संस्कृती आहे ती मागे पडत चालली, पण आपण नागपंचमीला, पावसाळ्यात किंवा इतर वेळी देखील ह्या जाय लाह्या आहेत ते जरूर करून खाल्ल्या पाहिजेत. तर अशाच पद्धतीने मी आणखी लाह्या करून घेतलेल्या आहेत. मी याच्यातल्या थोड्याच केलेत, कारण बाकीच्या राहिलेल्या ज्वारीच्या आहेत ते मी नागपंचमी दिवशी करणार आहे. तर अशा पद्धतीने ह्या लाह्या फुलून तयार होतात आणि खाली थोडीशी ज्वारीसुद्धा राहते, कारण सगळ्याच ज्वारीच्या काही लाह्या तयार होत नाहीत. तर आपण वरती असं हे घोळून घोळून वरच्या ज्या फुललेल्या लाह्या आहेत ते बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि खाली जी भाजलेली ज्वारी राहते ती आपण मिक्सरला बारीक करून थालीपीठ वगैरे करायला वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपण मस्त अशा सोप्या पद्धतीने ज्वारीच्या लाह्या कशा करायच्या ते बघितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या नागपंचमीला या पद्धतीने ज्वारीच्या लाह्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर क लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.